नमस्कार, मुद्दा डॉट कॉम या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपला कीर्तनकार असेल, कोणताही कीर्तनकार असेल, कीर्तन चालू झाल्यानंतर आपण त्यांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो की देवानं आपल्याला सुखी ठेवावं आणि महाराजांचा आशीर्वाद लाभल्यावर आपल्या घरात धनसंपत्ता येईल. परंतु त्याच गोष्टीला काही लोक अपवाद आहेत. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे जी आळंदीमध्ये, देवाच्या आळंदीमध्ये घडलेली आहे. ज्या देवाच्या आळंदीमध्ये पंढरपूरला जात असताना त्या ठिकाणी एका मुलीचं मी पाण्याला जाते अशा प्रकारचं गीत त्या ठिकाणी प्रसिद्ध झालं होतं आणि त्या ठिकाणचंच हे देवाच्या आळंदीमधील दुसरं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सुप्रसिद्ध कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचे कारनामे आता जगासमोर, महाराष्ट्रासमोर आलेले आहेत. सुप्रसिद्ध कीर्तनकार त्यांचे पती अभिमन्यू आंधळे आणि सुनीता आंधळे यांनी देवाच्या आळंदीमध्ये वारकरी संस्था नावाने एक संस्था चालू केली होती. त्या संस्थेमध्ये ते प्रमुख होत्या. बऱ्याच गोष्टी लोकांना सांगणं आणि लोकांना ज्या प्रवचनामध्ये, कीर्तनामध्ये सांगत होत्या त्याप्रमाणे लोकांनी असा विचार केला होता, कीर्तनामध्ये आणि प्रवचनामध्ये सांगणारे व्यक्ती किती ज्ञानी असेल, किती उज्ञानी असेल आणि तिला किती ज्ञान असेल. अशा प्रकारचं सुनीताताई आंधळेच्या आश्रमाबद्दल असेल, त्यांच्या संस्थेबद्दल असेल, प्रत्येकाला हा कुतूहल होतं. म्हणून लोक त्यांच्या आश्रमामध्ये त्यांच्या मुलं असेल, मुली असेल पाठवत असेल आणि कुठंतरी आपली मुलगी शिकली पाहिजे, मुलगा शिकला पाहिजे, वारकरी संस्थेमध्ये सुनीता आंधळे यांचे विचार ऐकायला मिळतील अशा प्रकारचं बोललं जात होतं. मित्रांनो, सुनीताताई आंधळे ज्यावेळेस जगासमोर त्यांचा खरा चेहरा आला, जगासमोर त्यांचं बिंग फुटलं, ज्यावेळेस घटना घडली. मित्रांनो, घटना काय होती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून फॉलो करा, कारण आपण वेळोवेळी तुमच्यासमोर चांगले व्हिडिओ घेऊन येत आहोत. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला चॅनल मोनिटाईज करून कुठंतरी दोन रुपये मिळावे आणि तुम्हाला माहिती मिळावी यासाठी मी हे चॅनल चालू केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही माझे भाऊबंधू असाल तर माझं सबस्क्राईब करून सहकार्य करा. तर मी तुम्हाला चला आपल्या विषयाकडे वळूया. सा सुनीताताई आंधळे त्या ठिकाणी ज्यावेळेस मुलगी संध्याकाळी अकरा वाजता त्यांच्या दारामध्ये वारकरी संस्थेच्या येते. अकरा वाजता आल्यानंतर सुनीता आंधळे गाढ झोपेत असतात. मग सुनीताताई आंधळे यांची आई त्या ठिकाणी दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर सुनीताताई आंधळे हे विचारतात की कोण पाहिजे. त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, सोबत आलेला, म्हणजे ज्या मुलीला पळून आणलेलं असतं तो मुलगा म्हणतो, मी आंधळे आहे आणि मी आज मुक्कामाला इथे थांबणार आहे. मग सुनीताताई आंधळेची आई विचारते, तुम्ही इथं थांबण्यासाठी कुणाला विचारलं आहे, कुणासाठी? मग तो पत्ता सांगतो की मी तुमच्या अभिमन्यू आंधळे यांचा चुलत भाऊ आहे. मग तसं सांगितल्यावर त्या दरवाजा उघडतात आणि वर घेऊन जातात. ज्यावेळेस मुलीला वरी घेऊन झालेलं असते त्यांच्या कमऱ्यामध्ये, ज्यावेळेस रूममध्ये नेलं त्यावेळेस डायरेक्ट त्या मुलाने त्या मुलीला अभिमन्यू आंधळे हिच्या रूममध्ये सोडलं आणि तिच्यावर रात्रभर अभिमन्यू आंधळे यांनी बलात्कार केला. मित्रांनो, ही घटना पूर्ण आळंदीच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीने सांगितलेली आहे. ज्यावेळेस हा जबाब पोलीस स्टेशनला तिने त्या एकशे अकरा का एकशे आठ काहीतरी नंबर आहे पोलिसांचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या मुलीने पूर्ण माहिती दिली आणि माहिती दिल्यावर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. परंतु मात्र सुनीता आंधळे आणि त्यांचा पती अभिमन्यू आंधळे हे दोघंही फरार झाले आणि फरार झाल्यानंतर त्यांचा शोध सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या ज्या गोष्टी दिसत आहेत वारकरी संस्थेमध्ये, वारकरी संस्था जे चालवतात लोक ते कितपत योग्य आहेत, त्यांचं मन आणि आज चाललेली सगळी ढासळत चाललेली ही प्रथा, त्या मुलींना केलेले आरोप, ज्यावेळेस आता तिचे डी एन ए टेस्ट होईल, हे लोक फरार झाले त्याचा अर्थ शंभर टक्के त्यांना बलात्कार केलेला आहे. सुनीता आंधळे फरार झाली ह्याचा अर्थ शंभर टक्के त्यांनी गुन्हा केलेला आहे. पण वारकरी संस्था चालत असताना आळंदीसारख्या ठिकाणी, देहूसारख्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत, आपण त्या ठिकाणी कुठंतरी देवाचं नाव घेतलं पाहिजे, देवाचंच नामस्मरण केलं पाहिजे, देवामधून आपण काहीतरी शिकलो पाहिजे. परंतु हे काय होताना दिसत नाही मित्रांनो, हे सगळं चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे ह्या दोघांनी त्या ठिकाणी जे वारकरी संस्था चालू केलेली आहे त्या ठिकाणी आता तुम्ही प्रत्येकानं विचार करायला पाहिजे की मुली टाकताना, मुली शिकवताना आता जे आपण वारकरी संस्थेमध्ये लोक टाकत आहोत, वारकरी संस्था ही मोठी आहे, खूप चांगली आहे, परंतु तेथील लोकांची वासना वाढलेली असून त्या ठिकाणचे लोक चांगले आहेत का हे आता कसं ओळखावं, कमेंटद्वारे मला सांगा. धन्यवाद.